नमस्कार मैत्रिणींनो, Varsha Designer तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर या व्हिडिओमध्ये आपण शोल्डरबद्दल जो काही प्रॉब्लेम असतो, बऱ्याच महिलांना खूप प्रॉब्लेम येतो, त्याबद्दल आपण सविस्तर समजून घेऊया. व्हिडिओला स्किप न करता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत मिळेल आणि सोपसोपी माहितीसुद्धा मिळेल. आता आपण हे काय केलं आहे की मागचा भाग पूर्ण जोडून तयार ठेवलेला आहे. पुढचा भाग जोडण्याआधी पूर्ण सुरुवातीला कधीही ब्लाऊज शिवण करताना मागचा भाग शिवण करायचा आहे आणि नंतर पुढचा भाग शिवण करायचा आहे. मग आता शिवण केला म्हणजे हा मागचा भाग शिवल्यानंतर आपली फिटिंग, शोल्डर व्यवस्थित, गळा आपला व्यवस्थित आला की नाही हे पूर्ण चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुढचा भाग शिवण केलेला असला तर तो जोडायला घ्यायचा आहे. जोडल्यानंतर आपले कटोरी, आकार, मुंड्याचे आकार व्यवस्थित आले की नाही
चेक करायचे. मग मुंड्याचे आकारसुद्धा चेक करायचे जोडताना, शोल्डर जोडताना आपले मुंड्याचे दोघे आकार व्यवस्थित, मागचा पुढचा व्यवस्थित आला की नाही. परत शोल्डर जोडताना आपण इथं असं ओढून घेतो, ओढल्याने काय होतं, गोळा होतो कपडा, तर ते रिंकस वगैरे येतात, तो व्यवस्थित बसत नाही, तो ओढायचं नाही, अगदी हा याच पद्धतीने ठेवायचं आहे. आता मी जसं ठेवून दाखवलं तसंच ठेवा. ठेवल्यानंतर पुढचा भाग माझा थोडा पाव इंच जास्त आलेला आहे, एकाच बाजूचा आलेला आहे, तर मग आपण काय करणार, तो कापून टाकायचा आहे. असं नाही का आपले दोघी भाग दोघी बाजूचे जे भाग घेतलेले आहे त्याचा, हे बघा या पद्धतीने या पद्धतीने आपला जो कपडा जास्त झालेला नाही, एकाच बाजूचा जास्त झालेला होता, मग तो कापून टाकला, एका बाजूचा जसं होतं तशी टीप टाकली. जर खूपच शोल्डर उतरत असेल, ज्या महिलांची ब बसकी शोल्डर असते उतरत असेल तर पुढच्या भाजा भाग जो आहे जोडताना अशी टीप टाकतो तेव्हा थोडी तिरपी घ्या, न बाकी काही बदल करू नका. आणि गळा घेताना थोडं जेमतेम म्हणजे कमीच घ्या, पाच साडेपाच इंचचा पुढचा गळा घ्या, म्हणजे शोल्डर उतरणार नाही. तर या पद्धतीने शोल्डर उतरण्याच्या बऱ्याचशा महिलांच्या समस्या असतील त्यांनी नक्की मला कमेंट्स करा, परत तुम्हाला सविस्तर समजून सांगणार आहे. तर याबद्दल तुम्ही शोल्डरबद्दल तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल या पद्धतीने तुम्ही शिवण करून बघा आणि माझ्याच पॅटर्नवर शिवण करा. जर तुम्ही तुमचा पॅटर्न वापरत असाल, शोल्डर उतरण्याची माझी पद्धत वापरत असाल तर मला ते सांगता येणार नाही. आणि शोल्डर जी आपण ब्लाऊजची घेत असतो ती थोडी मोठी घ्या, म्हणजे शोल्डर उतरणार नाही. या पद्धतीने पायपिंग करायची आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.